नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
प्रियंका जारकीहोळी यांची लोकसभेसाठी उमेदवारी जवळजवळ निश्चित झाली असून अधिकृत उमेदवारी जाहीर करणे इतकेच बाकी आहे. त्यामुळे जारकीहोळी कुटुंब अगदी जोमाने जनसंपर्क कामाला सुरुवात केलेली आहे. गुरुवारी कडोली जिल्हा पंचायत व्याप्तीतील ग्रामपंचायत सदस्य व प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये लोकसभा निवडणूक पूर्वभावी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये काँग्रेस नेते मलगौडा पाटील व राहुल जारकीहोळी तसेच लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज असलेल्या प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक पार पडली.
24ನೇ ಲೋಕಸಭಾ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿ ನಾವು
मंत्री सतीश जारकीहोळी यांनी कडोली गावासाठी दिलेले योगदान व काँग्रेस पक्षाच्या जनहित गॅरंटी योजना संदर्भात काँग्रेस नेते मलगौडा पाटील यांनी सविस्तर माहिती दिली. ते पुढे म्हणाले की सतीश अण्णा यांच्या पावलावर पाऊल ठेवून विकास कार्य करण्यास राहुल व प्रियांका कायम तत्पर आहेत. यासाठी येत्या निवडणुकीमध्ये साऱ्यांचे सहकार्य असणे गरजेचे असल्याचे ते म्हणाले.
आपले आमदार साहेबांचे पुत्री प्रियांका मॅडम यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी भरायचं आता लास्ट स्टेजवरती आहे आणि संधी आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे, या भागाच्या आमदार साहेबांनी या भागासाठी व प्रत्येक गावासाठी आणि गोरगरीब शेतकरी वर्गांच्यासाठी, गरीब लोकांच्यासाठी त्यांनी काय काय मदत केली तुम्हाला सर्वांना माहीत आहे. ज्या पद्धतीनं त्यांचं आर्मी, पोलीस फ्री ट्रेनिंग, प्रत्येक गावामध्ये खुर्ची, साऊंड सिस्टीम, प्रत्येक मंदिरला, ज्या गावामध्ये कुठलं पण खेळ खेळत असेल त्यांना आर्थिक मदत, हे कुठलं काम केले नाही असं नाही की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक कामामध्ये त्यांचा हातभार आहे. आणि मला वाटतं इथे निवडून गेलेले खासदार साहेबांनी या भागाला किंवा या गावाला किती वेळ व्हिजिट केले, त्यांनी किती लाखाचे फंड ह्या गावाला दिले, तुम्हाला सर्वांना विचार करायची गरज आहे. फंड तर काढले नाही, परंतु किती वेळ या गावाला व्हिजिट दिले त्या भागाला. आणि हे देशामध्ये राहिलेल्या बीजेपी सरकारमुळं गोरगरीब जनतेसाठी व शेतकरी वर्गांच्यासाठी काय मदत झाले 10 वर्षामध्ये, हे पण तुम्ही चर्चा करायला पाहिजे. आज आपण काँग्रेसला मतदान कशाला करायचं, उद्देश काय आपल्याला, आता तर आपण कल्पनामध्ये घ्यायला फार गरज आहे. एक वर्षाच्या पाठीमागं कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेस सरकारचा सत्तेवर आल्यानंतर जे त्यांनी ग्वाही दिली होती इलेक्शनच्या पूर्वी, प्रत्येक कुटुंबाला आर्थिक मदत करायचं जे ग्वाही दिले होते, आज आलेलं सरकार आल्यानंतर त्यांनी 3 महिन्यामध्ये एक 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 गॅरंटी आता पूर्तता केलेलं आहे. विचार करा, म्हणजे आई बहिणा तुम्ही सगळीकडे आहे, बंधूंना तुम्ही विचार करणं फार गरज आहे. आज आपल्या कर्नाटक राज्यामध्ये प्रत्येक कुटुंबाला आर्थिक मदत, महिलाला 2000 रुपये, प्रत्येक व्यक्तीला 10 किलो तांदूळ, बस फ्री, करंट बिल फ्री आणि BA आणि डिप्लोमा जे मुलं असतात त्यांना 1500 3000 रुपये. आपण तो पण विचार करायची गरज आहे. ज्या कुटुंबामध्ये 5 ते 6 माणसं आहे, त्या 6 माणसाच्या कुटुंबाला एक महिन्याला किती आर्थिक मदत होतोय विचार करा. कमीत कमी 5 ते 6 हजार रुपये आर्थिक मदत एक महिन्याला वर्षाला 60 ते 70 हजार रुपये, 5 वर्षामध्ये 3 ते 4 लाख रुपये आर्थिक मदत एक कुटुंबाला राज्य सरकार कुणाच्या मध्यस्थी नसताना आपल्या कर्नाटक राज्यामध्ये करायला. म्हणजे हे साधी गोष्ट नव्हे, तुम्ही विचार करण्यासारखा विचार आहे. तुम्हाला माहित असणार, या देशामध्ये बीजेपी सरकार आल्यानंतर कुठल्या गरीब कुटुंबाला आर्थिक व शेतकरी वर्गाला काय मदत केले का? खताचा रेट कमी केलेला आहे किंवा सिलेंडरचा रेट कमी केलेला आहे किंवा पेट्रोल डिझेलचा रेट कमी केलेला आहे किंवा ज्यांनी सांगितले होते एक कुटुंबाला एक खात्याला 15 लाख रुपये आपण जमा करतो म्हणून त्यांनी केलेलं आहे किंवा शेतकरी 2 वर्षापासून फ्लडमध्ये आपला सर्व जे पिकं नाश झाले त्याला आर्थिक मदत केंद्र सरकार किती केलेलं आहे. मग कशामुळे आपण केंद्र सरकारला मतदान करायचं, बीजेपी सरकारला? तुम्ही विचार करा. फक्त हिंदू हा धर्मामुळं एक नावामुळे तुम्ही मतदान करणार असेल तर आमचं देशाचं भविष्य, आपल्या देशामध्ये राहिलेला शेतकरी व गरीब कुटुंबांचं भविष्य काय होईल तुम्ही विचार करा. आज आपल्या देशाचा आर्थिक म्हणजे कंट्रोलिंग आपल्या नेमक्या लोकांच्याकडे राहिलेलं आहे, परंतु कर्नाटक राज्यामध्ये राहिलेलं काँग्रेस सरकार आपल्याला माहीत आहे, भारतात देशामध्ये पहिलं राज्य आपलं राज्यामध्ये राहिलेलं प्रत्येक कुटुंबाला कुणाच्या मध्यस्थी नसताना प्रत्येक कुटुंबाला त्यांनी आर्थिक मदत करायला. ह्या आर्थिक मदतमुळं कुणीतरी तुम्ही उठून सांगा की हे मदत आपल्याला व्यवस्थित चांगल्या पद्धतीने व्हायला तर नाही म्हणून प्रत्येक कुटुंबाला 4 ते 5 हजार रुपये आर्थिक मदत असेल तर त्या मुलांचं, त्या गरिबाचं कुटुंबाचं आर्थिक सपोर्ट भेटतो. त्याच्यामुळे त्याच्या मुलांचं शिक्षण चांगल्या पद्धतीनं होतोय आणि त्या गरिबाचं कुटुंब कुठं ना कुठं आर्थिक परिस्थिती त्याचा डेव्हलप होत जातोय. त्याच्यासाठी माझं एक विनंती आहे, इलेक्शन आलं की नाही येतात कुठले तर नावान मत मागतात, परंतु 5 वर्ष तुमच्याकडे परत पण त्यांनी बघणार नाही. आपला भारत देश फार गरीब कुटुंब राहिलेले देश आहे, शेतकरी वर्ग आहे तो त्या शेतकरी गरीब कुटुंबाला आपण वरती घेऊन जाणं गरज आहे. हे गरज असेल तर ते सत्यावर आलेले सरकार गरीब व शेतकऱ्यांच्या बाजूने थांबावं लागतोय. त्यावेळेला आपला भारत देश प्रगतिशील देश होणार आहे. याच्यासाठी माझं विनंती, आज आपल्या भागाचा आमदार साहेबांच्या पद्धतीनं या भागाचा विकास केले, आपल्याला नशीब म्हणावं लागेल कर्नाटक राज्यामध्ये आपला आमदार साहेब आपल्याला भेटलेले आहेत आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून राहुलांना जारकीहोळी, प्रियंका अक्का जारकीहोळी मॅडम त्यांनी सुद्धा त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आज भागाचा विकास जिल्हा म्हणजे प्रत्येक कामामध्ये त्यांनी जाऊन जाऊन आपल्या विकासा कामामध्ये भाग घेत असतात.
यावेळी प्रियांका व राहुल यांनीही आपले विचार मांडले. या सभेला कडोली भागातील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा पंचायत सदस्य व नेते मंडळी सह कार्यकर्ते उपस्थित होते.